अळी. ही अळी एकदा शेतात आली तर पान, कोंब, कणीस सगळं काही उद्ध्वस्त करते आणि योग्य पद्धतीने उपाय केले तर हे संपूर्ण नुकसान आपण नक्कीच टाळू शकतो. जैविक रासायनिक उपाय. पहिली, दुसरी, तिसरी फवारणी. जरी स्वीट कॉर्न नफ्याचे पीक असले तरीही या लष्करी अळीमुळे मोठे नुकसान होते. हे अळीमुळे होणारे नुकसान थांबवले आहे. ही अळी प्रामुख्याने रात्रीय सक्रिय असतात. फेरोमॉन ट्रॅप लावा. अळीच्या सुरुवातीचा प्रादुर्भाव. लष्करी अळीवर नियंत्रण शक्य आहे. जिथे तुमचा माल हा 12ही महिने 100% नव्हे तर 101% आम्हीच घेणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मक्याचं उत्पादन कमी होण्यामागचं सर्वात मोठं कारण कोणतं आहे माहित आहे का? फॉलआर्मीवर्म म्हणजेच लष्करी अळी. ही अळी एकदा शेतात आली तर पान, कोंब, कणीस सगळं काही उद्ध्वस्त करते. पण मित्रांनो, योग्य वेळी ओळख झाली आणि योग्य पद्धतीने उपाय केले तर हे संपूर्ण नुकसान आपण नक्कीच टाळू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लष्करी अळी म्हणजे काय, ओळख कशी करायची आणि जैविक रासायनिक उपाय. सर्वात महत्त्वाचं, पहिली, दुसरी, तिसरी फवारणी कधी आणि कशी करावी आणि कीटकनाशक फवारणीचा उत्तम प्रभावशाली नियम. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जे नवीन स्वीट कॉर्न पीक घेणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे. लष्करी अळी ही प्रत्येक पिकावर येते, पण सर्वाधिक नुकसान हे मक्याचं करते. जरी स्वीट कॉर्न नफ्याचे पीक असले तरीही या लष्करी अळीमुळे मोठे नुकसान होते. हे नुकसान आमच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचे काही टीम मेंबर्सनी शेतकऱ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईनद्वारे मार्गदर्शन देऊन त्यांचे अळीमुळे होणारे नुकसान थांबवले आहे. ही अळी प्रामुख्याने रात्रीय सक्रिय असते आणि फार वेगाने पसरते. एक मादी अळी 1000 ते 2000 अंडी घालू शकते. म्हणजेच वेळेत उपाय केला नाही तर काही दिवसात संपूर्ण शेत बाधित होतं. मक्याचा कोंब अळीला लपण्यासाठी योग्य असतो. कोवळी पानं मऊ असल्यामुळे अळीला खाणं सोपं जातं. एकदा का कोंबात अळी गेली की ते पीक आतून नष्ट करते. शेतकरी मित्रांनो, वेळीच ओळख झाली तर अर्धी लढाई जिंकली जाते. लष्करी अळीला ओळखण्याची मुख्य लक्षणं पाहूया. पानांवर लहान मोठी छिद्र, पानांच्या मधोमध काळसर चुरा विष्ठेसारखा, मक्याच्या कोंबात अळी लपलेली, रोपांची वाढ खुटलेली. म्हणून आठवड्यातून दोनदा किंवा एकदा तरी शेताची पाहणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अळी येण्याआधीच उपाय केले तर मोठे नुकसान टाळता येतं. शेतात फेरोमॉन ट्रॅप लावा. प्रति एकर 4 ते 5 ट्रॅप पुरेसे आहेत. ट्रॅपमुळे अळीची संख्या कळते. शेतात तण नियंत्रण ठेवा. हे प्रतिबंधात्मक उपाय रासायनिक खर्च कमी करतात आणि शेतात वेळेवर सुरक्षित ठेवतात.
शेतकरी मित्रांनो, रासायनिक औषधांबरोबर जैविक उपाय देखील खूप प्रभावी आहेत, विशेष लहान अळीवर. पहिलं, नीम तेल किंवा नीम अर्क. दुसरा, बॅसिलस युरिजियन्सिस. तिसरा, NPV. हे उपाय पिकाला नुकसान करत नाहीत, पर्यावरणासाठी सुरक्षित आहेत. लक्षात ठेवा, अळी लहान अवस्थेत असताना उपाय केले तर नियंत्रण खूप सोपं होतं. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, फवारणी. कधी, कशी आणि कोणती करावी. पहिली फवारणी म्हणजेच अळीच्या सुरुवातीचा प्रादुर्भाव. औषध एमोमॅक्टिन बेन्झॉइट 5% SG, त्याचं प्रमाण 0.4 ग्रॅम प्रति लिटर पाणी. रोप 15 ते 25 दिवसाचे असताना पानावर छिद्र दिसायला लागली की अळी लहान अवस्थेत असताना संध्याकाळी फवारणी करा. औषध मक्याच्या कोंबात पोहोचेल याची काळजी घ्या. दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर 7 ते 10 दिवसांनी. औषध कोराझेन 18.5% SC, प्रमाण 0.3 मिली प्रति लिटर पाणी. पुन्हा अळी कणसाच्या कोंबात आढळली तर फॉलो कोन नोझल म्हणजे औषध बारीक थेंबात कणसाच्या कोंबात पोहोचवणारा नोझल स्प्रे थेट कणसाच्या कोंबात पोहोचवावा. तिसरी फवारणी प्रादुर्भाव जास्त असेल तर औषध पायनेटोरम 11.7% SC, प्रमाण 0.5 मिली प्रति लिटर पाणी. दुसऱ्या फवारणीनंतर 7 ते 10 दिवसांनी संध्याकाळी हे कवरेसह फवारणी करावी. आता वेळ आली आहे कीटकनाशक फवारणीचा उत्तम आणि प्रभावशाली नियम सांगण्याची. एकाच औषधाचा वारंवार वापर केल्यामुळे कीड त्या औषधाला दाद देत नाही, तेव्हा ती प्रतिरोधक होते. त्यामुळे वरील 3 फवारणीचा वापर नक्कीच करून पहा. आपला अनुभव कमेंट करण्यास विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, लष्करी अळीवर नियंत्रण शक्य आहे, फक्त योग्य माहिती आणि योग्य कृती गरजेची आहे. जर तुम्हाला पेरणीपासून काढणीनंतर फिक्स बाजारपेठ, जिथे तुमचा माल हा 12ही महिने 100% नव्हे तर 101% आम्हीच घेणार, किंवा वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर कमेंट करा आणि वेबसाईटवरती कॉन्टॅक्ट फॉर्म भरून सबमिट करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अशाच उपयुक्त शेतीविषयक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.